नमस्कार, आज आपण एकदम गावरान पद्धतीचा बेत आखलेला आहे, ते म्हणजे चुलीवरचं एकदम खमंग वांग्याचं भरीत. चला तर सुरुवात करूयात. त्याआधी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे आपण एक वांग अशा प्रकारे आपण वांगी विस्तवावर भाजून घेणार आहोत. आपण बघू शकता किती छान आपलं वांग भाजून निघत आहे. यामुळेच आपल्या वांग्याच्या भरिताला एकदम सुंदर खमंग अशी चव मिळते. चुलीवर भाजलेल्या वांग्याची चव ही गॅसवर भाजलेल्या वांग्याला येत नाही. अशा प्रकारे वांग्याची अलगदपणे आपण साल काढून घेणार आहोत. जेव्हा वांग अशा प्रकारे साल सोडतं तेव्हा हे पूर्णपणे आतून शिजलेलं असतं. गावाकडे गेलं की ही रेसिपी आम्ही एकदा नक्की बनवतोच. साल काढत असताना हाताला भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे जरा सावकाशच काढा. आपण बघू शकताय आपलं वांग आतून एकदम छान शिजलेलं आहे. चमच्याच्या मदतीने हे व्यवस्थित स्मॅश करून घेऊया. आजीच्या हातची ही रेसिपी माझी फेवरेट आहे. आपल्याला आपल्या आजीच्या हातचा कोणता पदार्थ आवडतो हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे आपण हे सर्व स्मॅश करून घेतलेले आहे. आपण चुलीवरती मस्त एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घेऊयात आणि एकदम बारीक चिरलेला कांदा आता मस्त आपण परतून घेणार आहोत. कांदा हा जास्त परतायचा नाहीये, एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचा नाहीये, थोडा कच्चाटच परतायचा, ज्यामुळे आपल्या वांग्याच्या भरताला एकदम भारी चव मिळते. इथे आपण चटणी टाकून घेत आहोत. यालाच कोल्हापुरी मसाला, कांदा लसूण मसाला असे देखील म्हणतात. आता मगाशी जे आपण स्मॅश करून घेतलेलं वांग आहे ते यामध्ये ॲड करूयात. छान आता हे आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चटणी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अगदी सहज काही मिनिटात होणारा हा पदार्थ एकदम ताटाची रंगत वाढवते. आपण यातच आता मीठ टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेऊयात. चुलीवरचं वांग्याचं भरीत आणि चुलीवरची एकदम टम्म फुगलेली भाकरी, असा जर बेत झाला तर अजून काय हवं. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एकदम सुंदर घमघमाट वास सुटलेला आहे. बघूनच हे खूप खावंसं वाटत आहे, एकदम तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
चला तर हे सर्व करून घेऊयात. एकदम हिरव्या हिरव्या गार शेतात, डोंगराच्या पायथ्याशी, आंब्यांच्या आमराईत आज आपण हे जेवणार आहोत. चला तर हे ट्राय करून पाहूयात. आपण हे एकदा नक्की ट्राय करून पहा, 100% आपल्याला हे खूप आवडेल. आहा, एकदम कमाल झालेलं आहे. असेच एकदम भन्नाट आणि चटकदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.